नगरसेवक होईल तर ते त्याच्या घरी प्रश्न आहे, माझ्या शाळेत, माझ्या स्कॉलरशिपचा प्रश्न आहे, म्हणजे महिला लोकांच्या विविध प्रश्नावर लोकप्रतिनिधी आता त्यांना जी आजपर्यंत कोणीच केली नाही ती करण्याच्या माझ्या प्रयत्नासाठी 20-25 वर्षाचा अनुभव आला आणि लोक ज्ञान आली, त्या दृष्टीने अनुभव आला, त्याच्यातून त्यांचे प्रश्न.
तर तुम्ही प्रभाग 34 (अ) मधून उमेदवारी घेतलेली आहे, तर मला आधी तुमचं नाव सांगा आणि थोडं तुमच्या सामाजिक कार्याबद्दल सांगा.
मी संदीप मेघनाथ रामटेके, प्रभाग क्रमांक 34 (अ) SC राखीव मधनं Republican Party of India Athawale गट अधिकृत तर्फे उमेदवार आहे. मला या प्रभागात वंचित बहुजन आघाडीचं समर्थन आहे. तसेच Republican Party of India Kawade गट, Republican Party of India Gavai गट, त्याचप्रमाणे OBC महासंघ प्राध्यापक रमेश पिसे सर, तसेच भारतीय बौद्ध महासभा आणि बहुजन समाजातील इतर 30-40 संघटनाचा पाठिंबा आहे. कारण की इथे त्यांचा कोणताच कॅन्डिडेट अवेलेबल नाही आणि लढत देत नाही इथे.
तुम्हाला या प्रभागामध्ये जसं तुमचा पॅनल नाही आहे, तुम्ही स्वतंत्र आहे, तुम्हाला प्रचारादरम्यान म्हणजे कसा लोकांचा प्रतिसाद मिळत आहे?
हो. इथे काँग्रेस, BJP आणि उबाठा, मशाल, कमळ आणि पंजा यांच्याशीच माझी लढत आहे. माझं चुनाव चिन्ह हे गॅस सिलेंडर आहे आणि इथे मला लोकांचा भरघोस प्रतिसाद मिळत आहे, कारण की माझ्या समाजातील काम हे 20-25 वर्षापासून चालू आहे. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाह माटेल धम्मदीक्षा स्मारक समितीचा सचिव आहे आणि त्या दरम्यान काम करताना गेले 13 वर्ष मी शासनाशी झगडून 80 कोटी रुपये त्या शाह माटेलसाठी आणले आहे. त्याचप्रमाणे रिपब्लिकन पॅन्थर, धम्मसेना याच्यात मी 15-20 वर्षापासून कार्यरत आहे. विविध सामाजिक प्रयत्न, लोकांचे प्रश्न याच्यावर आंदोलन, नारे निदर्शने करीत असताना विविध लोकांचं मला समर्थन मिळत आलं आणि त्याच जोरावर मी या मतदारसंघात यावेळेस मिनी आमदारकीची 9 वर्षांनी निवडणूक होत आहे. त्यामुळे मी लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी, समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी उभा आहे, कारण की लोकांच्या सर्वांगीण विकास प्रभागाचा झाला पाहिजे म्हणून.
आणि आपल्या प्रभागातल्या शाळा, सरकारी शाळा ज्या आहे, लाल शाळा, त्या बंद पडलेल्या आहेत, तर त्या परत उघडण्यासाठी काही प्रयत्न?
तर माझ्याच प्रभागातली मानेवाडा जुनी वस्तीतील एक मनपाची शाळा आहे, ती गेल्या 7 वर्षापासून बंद आहे. त्या शाळेमध्ये विद्यार्थी होते, ते इतरत्र चालले गेले. आज कॅपिटेशन फी, ट्युशन फी इतकी वाढली आहे, कॉन्व्हेंट शिक्षण घेऊन शकत. शासनाचे हे मनुस्मृतीचे धोरण नाही आहे का शिकले नाही पाहिजे, शिकतील तर मोठे IAS IPS होतील. अरे शिकतीलच नाही तर ते का पुढे जातील, नोकऱ्या मिळतील, गुलाम लाचार बनले पाहिजे. म्हणून शिक्षणाचे दार बंद करण्यासाठी मनपाच्या त्यांनी शाळा सुद्धा बंद केल्या. त्या शाळा सुरू करण्यासाठी मी प्रयत्न करील आणि निवडून आल्यानंतर तो प्रश्न हाऊसमध्ये मांडण्याचा निश्चितच प्रयत्न करेल.
आणि म्हणजे अजून की कोणते असे अधुरे काम आहे जे तुम्ही निवडून आल्यावर पूर्ण करणार आहे?
पहा, तसं माझ्या प्रभागामध्ये भरपूर काम आहे. आता हे पाहू शकता, शताब्दी नगर, जन्मशताब्दी नगर चौक आहे. या शताब्दी नगर चौकातून अर्धा किलोमीटरवर रामटेकेच नगर आहे, 1, 2, 3, त्याला टोली म्हणतात. तिथे अतिशय गरीब, एकदम अशिक्षित आणि अतिशय दारिद्र्य रेषेखालचेच लोक राहतात. तिथे जुवा, दारू हे सगळं चालतं. तिथे म्हणजे शिक्षणाचा अभाव आहे आणि एकदम दारिद्र्य रेषेखालचं बिलो पॉवर्टी लाईनचे जीवन जगत असताना त्यांना काय म्हणजे शिक्षण आणि त्याच्यानंतर आपली परिस्थिती, मुलं बाळ कसे शिकून मोठे झाले पाहिजे, मुख्य प्रवाहात आले पाहिजे, याचे थोडस त्यासाठी मला तिथे भरपूर काम करायचे आहे. त्यांना शिक्षण मिळालं, ते चांगले शिकले, त्यांचे मुलं मोठे झाले, मोठ्या पदावर गेले तर त्यांच्या राहणीमान उंचावेल आणि ते चांगल्या पद्धतीने जीवन जगतील, यासाठी मी काम करेल. तसेच माझ्या प्रभागामध्ये विविध समाज, तिथे ई लायब्ररी नाही, साधी लायब्ररी नाही. तिथे भटक्या श्वानांचा इतका रात्री संचार असतो की लोक जायला 11 वाजेनंतर भितात, तो प्रश्न आहे. त्याच्यानंतर तिथे गडर पाणी, नवीन नागपूर तिथनं स्टार्ट होते परिवर्तन. त्या परिवर्तन चौकाचे नाव सुद्धा आम्ही जुन्या लोकांनी दिलं आणि तो चौक एक आता आंबेडकरी आंदोलनाचे एक केंद्र बनलाय मानेवाडा चौकापासून. हा प्रभाग 71,000चा, तिथे SC ची संख्या जवळपास 30,000 आहे, बाकी OBC आहे. आम्ही तिथे सामंजस्य सलोखाने जातीय तेढ निर्माण न होऊ देता विविध प्रश्न हँडल करताना समानता राखतो आणि लोकांना एकत्र घेऊन काम करतो. तिथे असा कोणताच जातीय संघर्ष नाही, परंतु OBC आणि दलित ST एक बंधुभाव या नात्यानं, भाऊ बंदकी नात्यानं वागतात. तो कायम सलोखा टिकवण्यासाठी मी तर प्रयत्न करील, लोकांना एकत्र घेईल आणि काम करीत असताना बाबासाहेबांचा विचार, निळा झेंडा आणि बाबासाहेबांचं जे कर्तृत्व आहे ते संघर्षातून लोकांना कळून त्याच्यातून ते नवीन एक चांगला समाज स्थापन करण्यासाठी काम करतील या दृष्टीने मी प्रयत्न राहील आणि त्यांच्या सगळ्या कार्याला मी समर्थन देईल. तसेच त्यांचे विविध प्रश्न जे एकदम नगरसेवकाचे काय असतात ते सोडवण्याचे, कारण की ही लोकप्रतिनिधीची लोकल बॉडी इलेक्शन आहे. इथे जातीपातीचे राजकारण नको. इथे कोण छोटा मी मोठा, काँग्रेस हे ते विविध BJP हे प्रश्न मला दुय्यम वाटतात. हे जे विविध राजकीय राष्ट्रीय पक्ष मोठे करतात, परंतु मेन प्रश्न आहे की लोकांच्या समस्येचे ते समस्या सोडवलं, कारण की ते नगरसेवक होईल तर ते त्याच्या घरी येऊन म्हणतील की माझ्या गडरीचा प्रश्न आहे, माझ्या शाळेच्या मुलांचा प्रश्न आहे, माझ्या स्कॉलरशिपचा प्रश्न आहे, माझे विविध म्हणजे महिला लोकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे. या विविध प्रश्नावर काम करीत असताना लोकप्रतिनिधी आता त्यांना जी मदत करता येईल, जी आजपर्यंत कोणीच निवडून आल्या प्रति केली नाही, ती करण्याचा माझा प्रयत्न राहील. कारण की मी समाजसेवेसाठी 20-25 वर्ष झाले, त्यातून बराच अनुभव आला आणि लोकांच्या समस्येशी मला जाण आली. त्या दृष्टीने मला जो अनुभव आला त्याच्यातून त्यांचे प्रश्न सोडवण्याचा मी निश्चितच प्रयत्न करेन.
प्रभागातल्या नागरिकांना काही मेसेज?
आवाहन काय करू इच्छिता?
माझ्या प्रभागातील नागरिकांना माझे हेच आव्हान आहे की एक यंग आणि डायनॅमिक आणि तुमचे प्रश्न सोडवायला एक लोकप्रतिनिधीची संधी आली आहे. मला लोकांनी फोर्स केला, माझी इच्छा नसताना मी निवडणुकीत उतरलो, नाही तर सामाजिक कार्यच करणं माझ्या 20% राजकारण, 80% समाजकारण हा विषय असतो. आणि राजकारणात उतरून जर हाऊसमध्ये त्यांचे प्रश्न चांगल्या तऱ्हेने मला महानगरपालिकेत मांडता येत असतील तर मी का नाही जावं, म्हणून लोकांनी मला उभं राहण्याचा हे आवाहन केलं. मी उभा राहिलो आणि चांगल्या प्रमाणे लढत आहे. त्यांचा भरघोस पाठिंबा आहे. रॅली वगैरे, जनसमर्थन वाढत होऊ शकते, मी निवडूनही येईल. आणि त्या जर आलो तर त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करील आणि लोकांचे समर्थन वाढत आहे. त्यामुळे आता मला अशी गॅरंटी आहे त्या लढत चांगली होईल आणि निवडून आल्यास मी त्यांचे प्रश्न निश्चितच मार्गी लावण्याचा पुरेपूर प्रयत्न करील आणि त्यांनी मला निवडून द्यावं असं मी आवाहन करीत आहे. तरी आता या निवडणुकीत चांगल्या प्रमाणे काम करून लोकांना प्रभागातील समस्या सोडवण्यासाठी मी कार्यरत राहील आणि बस एवढंच. मानेवाडा प्रभाग क्रमांक 34 अ मधील समस्त नागरिकांना नमस्कार, सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय.